सागर शेठ मापुसकर आणि सचिन शेट्टे यांच्याकडून योगदान सुद्धा या ठिकाणी आहे. त्याचबरोबर शुभम एलिमेंट्स वर्क स्लायडिंग वर्क्स याचे मालक संजय गावडे, त्याचबरोबर डांगेवाडी पाणी कमिटी अध्यक्ष सन्माननीय सुभाजी डांगे, राज वेल्डिंग हातखंबा यांचे मालक, राज वेल्डिंग हातखंबा यांचे मालक उमेश शेठ भवाळी, सार्वजनिक बांधकाम मंडळ रत्नागिरी, सार्वजनिक बांधकाम मंडळ रत्नागिरी सन्माननीय सुनील शेठ डांगे या ठिकाणी यांचं योगदान आहे. त्याचबरोबर हातखंबा ग्रामपंचायत सदस्य, हातखंबा ग्रामपंचायत सदस्य श्री विलास बोंबले व विद्याताई बोंबले. सामना सुरू होतो आहे या ठिकाणी. झरेवाडी बस संघ या ठिकाणी असा छोटा काळा 4 नंबरचा खेळाडू, सुंदर अशी पायांची हालचाल आणि ते परतलेले आहेत. त्यांचा तोल जाऊन रायडर बाद झालेला आहे. आता मात्र जुगाई पानवल संघाकडून या ठिकाणी अतिशय सुंदर असा खेळाडू आपल्याला त्याची आपल्याला पायांची हालचाल, शांत झालेला खेळ आपल्याला पाहायला मिळतो. बघूया, जोरदार पुन्हा एकदा गडी मारण्याचा प्रयत्न. वा वा, पायाने गडी मारण्याचा प्रयत्न सफल झालेला आहे आणि त्यांनी गडी मारून ते परत दिले आहे. आता मात्र झरेवाडी संघ आणि सांगत असताना सुंदर या ठिकाणी झटापट पाहायला मिळाली आणि सुंदर पकड आपल्याला पाहायला मिळाली. वा, सांघिक पकडायचं आपल्याला या ठिकाणी दर्शन झालं, असफल झालेलं आहे. सुंदर चढाई संघाकडून, सॉरी झरेवाडी संघाकडून. सुंदर अशी पायांची हालचाल आणि मध्यरेषेवरून पुन्हा एकदा ते संपवत परत गेले. आता हा चांगला गुणी 7 नंबरचा खेळाडू गवारवाडी संघाचा खोलवर झाले. आणि सांगत असताना सुंदर पकडायची झालेली, जोरदार सुंदर, खरोखर सुंदर पाहायला मिळाली. आता हा मात्र एक सुंदर असा खेळाडू 4 नंबरचा, डाव्या कोपऱ्यामध्ये संत झाली चढाई पाहिजे आपल्याला, पायांची हालचाल उत्तम अशी झालेली आहे आणि गडी मारण्याचा प्रयत्न खरोखर बॅक मारली, खरोखर सुंदर अशी पायाने गडी मारण्याचा प्रयत्न आणि चांगला बलाढ्य खेळाडूला त्यांनी बाद केले. हा मात्र अतिशय शांत झालेली खेळाडू आणि सांगत असताना आणि पकड करण्याचा प्रयत्न होता आणि एक चांगला मोहर टिकलेला आहे. हा सुंदर हा एक मात्र गुणी खेळाडू, तर चांगल्या चढाया त्याच्या पाहायला मिळाल्या. मस्त एक त्यांनी बॅक किक मारलेली आहे. चांगला खेळाडू त्यांनी बाद केला होता मागच्या आणि खरोखर वेगवान चढाई, खोलवर चढाई चाललेली आहे त्यांची. छोटासा आहे मात्र वा वा, पुन्हा एकदा पायाने गडी मारण्याचा प्रयत्न, हालचाल मात्र फारच सुंदर आहे आणि ते परतलेले आहेत. हा एक गुणी खेळाडू मात्र आपली खरोखर सुंदर अशी चढाई करत आहे. शांत झालेला खेळ आहे.
जेवायला गेले. शांत झाला खेळ आपला पाहायला मिळतो. पायाने गडी मारण्याचा प्रयत्न आहे, सफल. खरोखर सुंदर अशी त्यांची चढाई आणि ते परतलेले आहेत. इथे मात्र 4 नंबरच्या खेळाडूच्या वारंवार चढाया होत आहेत आणि सुंदर चढाई आणि खरोखर सुंदर, तितकंच चांगलं, वा सुंदर, खरोखर उल्लेखनीय असं त्यांची रेड होती. टाइम ऑफ टाइम झालेला आहे. सुंदर चढाई आपल्याला पाहायला मिळाली. या ठिकाणी लाईनमन म्हणून काम करत आहे संस्कार डांगे, गौरव डांगे. आपण जरा लक्ष ठेवायचं आहे पाठीमागे. पाठीमागे सर्वेश पांगरे आणि निखिल डांगे. पहिल्या सामन्यापासून सर्वेश पांगरे आपलं चोख काम पाहत आहेत, कौतुक आहे त्यांचं. त्याचबरोबर हा एक सुंदर असा खेळाडू आपल्या संघासाठी आज भरीव कामगिरी करतोय. शांतपणे खेळतो, मात्र गडी नक्कीच मारण्याचा प्रयत्न असतो त्याचा. बऱ्याचशा त्यांच्या चढाई यशस्वी झालेल्या आहेत. सुंदर खोलवर चढाई पाहायचं आहे आपल्याला कशा पद्धतीनं. वा सुंदर आणि सांगत असताना सुंदर चढाई, झटापट सुंदर, खरोखर सुंदर, वा सुंदर पकड त्यांची झालेली आहे. अतिशय सुंदर पकड आपल्याला ती चांगली चढाई सुद्धा पाहायला मिळाली होती. हा एक चांगला खेळाडू पाहायचा आपल्याला, उंच काय खेळाडू, 3 नंबरचा खेळाडू जरीवाडीचा आणि फारच सुंदर आहे. आणि रेड संपून ते परतलेले आहेत. आता मात्र हा एक गुणी खेळाडू पाहायचा आपल्याला, आपल्या संघासाठी कितपत योगदान देतो ते. चांगल्या चढाई त्यांच्या असतात या खेळामध्ये. आपल्या संघासाठी खोलवर चढाई, वा वा, बोनस आपल्याला. पंच अरुण शेठ आलेले आहेत. कृपया त्यांना विनंती करेन आपल्या व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय अरुण शेठ झोरे, आमचे परममित्र या सरपंच गावचे, सॉरी वेतोशी गावचे, आपण यायचं आहे खरोखर. खरोखर वेगवान, पुढे भविष्य चांगलं खेळाडूचं पाहिजे आपल्याला. अरुणदादा यायचं आहे व्यासपीठावर. अरुणदादा जरा येण्यासाठी वाट सोडा. अरुणदादा त्यासाठी वाट आहे, जरा कृपया वाट सोडा. थोडं जरा कृपया खाली येण्यासाठी जरा वाट सोडा. प्रेक्षक वर्ग आणि सुंदर आणि सांगत असताना सुंदर पक्का पाहायला मिळाली. वा वा. टायमासाठी हा सामना या ठिकाणी थांबलेला आहे.
अतिशय वेतोशी गावचं नेतृत्व करतायत आमचे मित्र अरुण शेठ झोरे. कारण लहानाचे मोठे हातखंबे जरी झाले असले तर मूळ गाव त्यांचं वेतोशी आहे आणि त्यांनी अतिशय चांगलं आपल्या गावामध्ये चांगली कामं, त्या गावाचं योगदान अतिशय चांगल्या प्रकारे ते करत आहेत. त्यांच्या समवेत आमचे आखाडी बंधू, आपणही यायचं आहे व्यासपीठावर. रिक्षा आपल्या चेरा संघटनेचे आणि चेरा व्यावसायिक म्हणून काम करतायत आमचे वीर आखाडे सेठ. त्याचबरोबर आमचे सन्माननीय वेतोशी गावचे सरपंच यांचा सत्कार होतोय. इकडे पण लक्ष द्या साहेब. आणि आखाडे साहेबांचं स्वागत करा. काय होते त्यांच्या आपण विराजमान व्हायचं आहे. अरुण दादा, हा स्थान पण हा खेळाडू माझ्या नाही, अतिशय तिची हालचाल असते, गडी मारणं नेहमी प्रयत्न. हा एक चांगला गुणी खेळाडू आणि सांगा वा, सुंदर झटापट पाहायला मिळाली, पाहायला मिळाली आणि सांगत असताना सुंदर सुंदर अशी चालली त्यांचे वेगळा खेळ पाहतात. आणि सुंदर पकड आपल्याला पाहायला मिळाली या ठिकाणी.
आणि सुंदर पकड गवाई संघाने.
असू दे, असू दे. आपलंही स्वागत आणि समालोचनाची
मिळतंय. जबरदस्त असा मॅच आणि त्याच दरम्यान मात्र या छोट्या खेळाडूने कमाल केले, धमाल केले आणि या ठिकाणी मात्र रेडर बाद होतोय. खरोखरच वादळ शमवलंय घवाईवाडी संघाचं. सामना असेल.